तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजले आहे साडेआठ. तर चला आता चहा वगैरे घ्यायचा, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता निघायची तयारी आहे. तर चला, तुमचं झालं का चहा पाणी? आई बसली इथं कपड्याच्या घड्या करती, बहीण आहे तिकडं, भाकरी चालल्यात त्यांच्या.
नाही नाही, मग इकडं काढू बाबा.
हां, त्यांच्या चालल्यात भाकरी बनवायचं. आणि इकडं सा बाहेर आले मी आता दरवाज्यातून. हे बघा, इकडं असं वातावरण आहे सकाळचं. तिकडं रस्ता आहे जवळ, सगळं भाजीपाला ते असतं, दुकानं सगळे जवळ आहे तिथं. पण तिकडं नाही जाणार मी आता, इथूनच दाखवते तुम्हाला मी. नव्हतं जरा कॅमेरा पुसून घेतला, आता दिसतंय स्पष्ट मस्तपैकी. तर फ्रेश झालो, आंघोळ वगैरे झाले, मस्त झोप वगैरे आली निवांत. आजच्या दिवस सुट्टी होती म्हणून आता प्रवास करायचा आहे पूर्ण दिवस. आता घरी कधी जाणं होतं आहे माहिती नाही, म्हणजे निघणारच आहेत आम्ही लवकरात लवकरच. उद्या आपलं कामावर लगे ड्युटी चालू, सकाळीच उठायचं, आवरायचं, निघायचं कामाला. झालं दोन दिवस सुट्टी, दोन्ही दिवस प्रवासातच आमचे. सुट्टी म्हणजे काय असं निवांत राहायला नाही कुठंच. गावाला गेलं तरी कुठं ना निवांत राहायला भेटत नाही, इथं आलं तरी तसंच. कालचा दिवस पूर्ण प्रवासात गेला, आजचा दिवस पूर्ण प्रवासातच. आता आता घरी किती वाजेपर्यंत जातो ते नाही सांगता येत, तरी घरी गेल्यावर मी व्हिडिओ म्हणजे टाकल कधी पोचलो काय ते. तर आता चहा पाणी घ्यायचा आहे, नाश्ता करायचा आहे, आता निघायचं आहे. आता बनवायचं आहे, आता पोहे बनवायचे का चपाती बनवायची आता बघू. चहा बनवायचा आहे, दुकान अजून उघडले नाही, दूध आणायला जायचं आहे. रात्रीचं दूध होतं ते खराब झालं, दुसरं आणायचं आहे. तर चला मग बोलते नंतर आता. तर सगळ्यांना आणि नाश्ता करायला या. आणि मी बनवले आहे पोहे, मस्तपैकी नाश्ता, पोहे आणि चहा. आता वाजले आहे पावणे दहा, एवढा उशिरा नाश्ता आहे आमचा. सगळंच आवरलं, आंघोळ्या वगैरे झाल्या, भाकरी झाल्या आणि आता पोहे बनवले आणि चहा. तर या नाश्ता करायला, चहा प्यायला तुम्ही पण.
तुषारला ठेवल्यात का? काय मला नाही
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
बघ ना काय लय त्याचे.
आणि नाश्ता करायला या. आणि नाश्ता करून आम्ही आता निघणार आहेत लगेच.
काय लागलंय काय याला काहीतरी
चला बाय
नका देऊ, मी आता नाही खाते, राहू
खराडलंय
बाय.
द्या.
खराडलंय काहीतरी.
नको नको.